जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक चौऱ्याऐंशीवा पाहणार आहोत. विठोणे शिरी वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यासरे त्यासी नेणा. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतःकाळी. जय जय रघुवीर समर्थ. श्री शंकर हे रामाचे भक्त. ते सतत रामनामामध्येच मग्न असतात, सतत त्या रामाचंच चिंतन करीत असतात, हे आपण बघितलं. पण गंमत अशी आहे की जसे शंकर रामभक्त आहेत तसे राम हे शिवभक्त आहेत. रामसुद्धा त्या शिवाची उपासना करतात. आपण जर पंढरपूरला गेलो तर आपल्याला दिसेल की पांडुरंगाने शिवलिंग मस्तकावर धारण केलेले आहे. किती उच्च आणि श्रेष्ठ स्थान पांडुरंगाने त्या शंकराला दिले. म्हणूनच समर्थ म्हणतात, विठोने शिरी वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यासरे त्यासी नेना. म्हणजे राम हे शिवभक्त आणि शिव हे रामभक्त आहेत. दोघेही एकमेकांचा आदर करतात, एकमेकांवर नितांत प्रेम करतात. ज्यावेळी रामाला लंकेवर स्वारी करायची होती तेव्हा त्यांनी समुद्राच्या काठी शिवलिंगाची स्थापना करून त्याची पूजा केली आणि म्हणाले, हे महादेवा, मला लंकेवर विजय प्राप्त करायला शक्ती दे आणि यश दे. खरं तर स्वतः राम हे किती सामर्थ्यवान आहेत. ते स्वबळावर लंकेवर विजय प्राप्त करू शकले असते, पण तरीही त्यांनी शंकराची आराधना केली, त्यांना मान दिला. म्हणजे काय, तर हरी आणि हर दोन नाहीच, दोघेही त्या परमात्म्याचीच रूपे आहेत. त्यांची नावं फक्त भिन्न आहेत. म्हणतात ना, हरी अनंत हरिकथा अनंत. अर्थात हरीचे अनेक नावे, अनेक रूपे आणि अनेक कथा आहेत. पण ज्याला जे नाव आवडेल तो त्याची भक्ती करू शकतो आणि परब्रह्मापर्यंत जाऊन पोहोचू शकतो. जसे आपल्याला जर एखाद्या गावाला जायचे असेल तर कुणी बसने जाईल, कुणी रेल्वेने जाईल, कुणी विमानाने जाईल, वेगवेगळ्या मार्गाने जातील, पण शेवटी सगळेजण त्या गावाला जाऊन पोहोचतील. तसे कुणी कोणत्याही रूपाचे नामाचे ध्यान केले तरी ते शेवटी त्या भगवंतापर्यंत जाऊन पोहोचतील. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. म्हणजे आकाशातून पडणारे पावसाचे पाणी हे शेवटी समुद्रालाच जाऊन मिळते. त्याप्रमाणे आपण कोणत्याही देवाला जरी नमस्कार केला तरी शेवटी तो त्या आदिनारायणाला जाऊनच पोहोचतो. म्हणजे काय, देवाचे अनेक रूपे असली तरी त्यामध्ये भेद नाही. पण माणसं मात्र यावरून आपसामध्ये वाद भांडणं करतात. कोणी म्हणतं आम्ही शैव पंथाचे आहोत, कोणी म्हणतं आम्ही वैष्णव पंथांचे आहोत. पण खरं तर हा वादच मुळी निरर्थक आहे. प्रत्येकाने एकमेकाच्या धर्मपंथांचा आदर केलाच पाहिजे. याकरता आपण नरहरी सोनाराचं उदाहरण घेऊ शकतो. पंढरपूरमध्ये नरहरी नावाचा एक सोनार राहत होता. तो कट्टर शिवभक्त होता. तो विष्णूला मानतच नव्हता. पंढरपूरमध्ये राहत असून सुद्धा तो कधी पांडुरंगाच्या दर्शनाला गेला नव्हता. एकदा एक शेठजी त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, मला पांडुरंगाच्या कमरेला सोन्याचा कंबरपट्टा करायचा आहे. गावातील लोकांनी सांगितले की तुम्ही खूप छान दागिने घडवता, तेव्हा तुम्ही मला पांडुरंगाकरता कंबरपट्टा बनवून द्याल का? नरहरी सोनार म्हणाले, ठीक आहे, पण तुम्ही मला पांडुरंगाच्या कमरेचं माप आणून द्या. शेठजी म्हणाले, तुम्ही स्वतः माझ्याबरोबर चला आणि तुमच्या हाताने माप घ्या. नरहरी सोनार म्हणाले, नाही, ते जमणार नाही. मी शिवभक्त आहे. मी पांडुरंगाच्या मंदिरात जात नाही. खूप सांगूनही जेव्हा नरहरी सोनार तयार होईना तेव्हा ते शेठजी म्हणाले, असे करा, तुम्ही डोळ्याला पट्टी बांधून मंदिरा मंदिरात चला आणि कमरेचं माप घ्या. तेव्हा नरहरी सोनार तयार झाले. त्यांनी डोळ्याला पट्टी बांधली व ते पांडुरंगाच्या मंदिरात गेले.
तिथे जाऊन ते पांडुरंगाच्या कमरेचं माप घेऊ लागले तर काय आश्चर्य, त्यांच्या हाताला शिवलिंगाची पिंड लागू लागली. असे काय होते हे त्यांना कळेना. त्यांनी डोळ्यावरची पट्टी काढली आणि समोर पाहतात तर काय, पांडुरंगाची मूर्ती. पुन्हा पट्टी बांधली व माप घेऊ लागले तर परत तिथे महादेवाची पिंड हाताला लागू लागली. असे दोन तीनदा झाल्यावर मात्र मग नरहरी सोनाराच्या लक्षात आलं की शिव आणि विष्णू एकच आहेत, भिन्न नाही. यावरून लक्षात येते की आपण परमेश्वरामध्ये भेदभाव करतो, पण वास्तविक सर्व देव एकच आहेत. पुढे समर्थ म्हणतात, निवाला स्वये तापसी चंद्रमौळी. चंद्रमौळी म्हणजे शंकर. शंकर हे तपस्वी आहेत. समुद्र मंथनामधून निघालेले विष त्यांनी प्राशन केले. त्यांच्या शरीराचा जो दाह झाला तो दाह रामनामाने निवाला. निवाला म्हणजे शांत झाला. शंकराला जर एवढा दृढ विश्वास त्या रामनामावर आहे तर मग ते नाम आपण आवडीने श्रद्धेने घेतले पाहिजे, कारण अंतःकाळी तेच नाम आपल्याला उपयोगी पडणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जीवा सोडवी राम हा अंतःकाळी. अंतःकाळी जर आपल्याला कोणी सोडवणार असेल तर तो फक्त राम, दुसरे कोणीही नाही. पण अंतःकाळी राम नाम सहजासहजी मुखात येणार नाही. त्याकरता त्या नामाचा अभ्यास आपल्याला आयुष्यभर करावा लागेल. त्या परमेश्वराशी सतत अनुसंधान राखून ठेवायला पाहिजे. आयुष्यभर जर आपण ते नाम घेतलं तरच अंतःकाळी ते आपल्या मुखात येईल, नाही तर येणार नाही. आणि ते रामनामच जर आपल्या जीवनाचं कल्याण करणार आहे, तेच जर आपल्याबरोबर येणार आहे, तर आपण ते नाम आवडीने घेतलेच पाहिजे. तुकाराम महाराजांनी एका अभंगात म्हटले आहे, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. ज्यावेळेला मृत्यू आपल्यावर झडप घालेल तेव्हा आपले आई वडील, बहीण भाऊ, कोणी नातेवाईक कोणीही आपल्याला त्यापासून सोडवणार नाही. मग कोण सोडवणार? तर तुकाराम महाराज शेवटच्या ओळीमध्ये म्हणतात, तुका म्हणे तुम्हा सोडविना कुणी, एका चक्रपाणी वाचुनिया. म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की अंतःकाळी तुम्हाला सोडवणारा फक्त कोण, तर तो एक चक्रपाणीच आहे, अन्य कुणी नाही. म्हणून आपण नित्यनेमाने, प्रेमाने, आदराने, निष्ठेने त्या भगवंताचं नाम मनापासून घ्यावं. त्याला आपली काळजी आहे, तो आपल्याला अंतःकाळी नक्कीच सोडवेल. नाहीतर काय होईल, आपण या जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकून पडू, पुन्हा जन्म पुन्हा मरण घेत राहू, चौऱ्याऐंशी लक्ष योनीत फिरत राहू आणि दुःख भोगीत राहू. म्हणून समर्थ सांगतात की वेळीच सावध व्हा, आपलं कल्याण कशात आहे हे स जाणून घ्या. आणि म्हणून समर्थ म्हणतात, विठोने शिरी वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यासरे त्यासी नेणा, निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतःकाळी. जय जय रघुवीर समर्थ.